पालकमंत्र्या सुद्धा लक्ष पाहिजे हो याच्यावर. कस काय होतं हे गुन्हे? खोटे गुन्हे दाखल होतेत कस काय? दोघांचं एकमत तर नाही ना, गृहमंत्र्याचं आणि त्यांचं. आपण बळच कोणाच्या विरोधात बोलत नाहीत. त्यांनी एकदाच चुकले होते तर एकदाच बोललो होतो. त्यांनी हातभर पोस्ट लिहून टाकले आणि बोलायचं बंद केलं. त्यांनी हातभर पोस्ट लिहून टाकली, मी समाजासाठी काय केलं, म्हणलं जाऊ द्या, चांगला माणूस दिसतोय. आता एवढे मोठे गुन्हे व्हायला लागले, पालकत्व तुमच्याकडे, आम्हाला तुम्हालाच भांडावं लागणार आहे. ज्याच्याकडे पालकत्व त्याच्याशीच भांडावं लागतं, त्याच्याकडेच नाराजी व्यक्त करावं लागतं. तुमचं काम आहे जाणून बुजून असं का होतंय या विषयावर गृहमंत्र्यांचा फोन आला म्हणून मी त्यांच्याशी बोललो. गृहमंत्री मोठे का SP मोठे? ते म्हणले मी नाही सांगितलं. SP साहेबाला काय स्वप्न पडलं का बळच गुन्हे दाखल करायला? तुम्ही सांगायचं अगोदरच. नांदेडचे SP माया घराला आणि तिथेही डाव साधला. महाराष्ट्र सगळा डोळे लावून बसला होता की आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होणार आहे, पण तिथं सुद्धा गनिमी कावा केला गेला, तिथेही डाव टाकला. न टिकणारं 10% आरक्षण दिलं आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पाठीमागे ठेवली. हिंदू कोड बिल मध्ये सगळे सोयरे शब्द बसतोय, ते आरक्षण टिकतंय, तरीही नाही दिलं. त्यांनी 10% दिलं, ते टिकतच नाही. या परळी नगरीतून मी जाहीरपणानं सांगतोय, तुमच्या शिक्षणाचा लॉस करून घेऊ नका विद्यार्थ्यांनो. तुम्हाला जर वाटत असेल ते घ्यावं तर तुम्ही घ्या, पण ते आम्ही स्वीकारलेलं नाहीये. फक्त तुमचं भरतीमध्ये त्याच्यात वाटोळं होऊ नये एवढी आमची भावना आहे. कारण त्या 10% आरक्षण दिलं त्याच दिवशी EWS सुद्धा रद्द केलं गेलं आणि हे 10% आता वापरता येत नाही. काही पोरांचं म्हणणं आहे या 10% सुद्धा उपयोग आम्हाला नोकरी भरतीत होत नाही. मग दोन्ही बाजूने आम्हालाच का घेरलं? त्यांचं म्हणणं होतं हे 10% घ्या, पण गृहमंत्र्यांचं म्हणणं आहे 10% आरक्षण दिल्यामुळं मराठा समाज खुश आहे. 10% आरक्षण ते टिकणारच नाही, ती मागणी आमची नाहीच आहे. मी या परळी नगरीतल्या सगळ्या बांधवांना प्रामाणिकपणे विचारतोय, 10% दिल्याला आरक्षण टिकणार नाहीये, ते दिल्यामुळे तुम्ही खुश आहेत का? आणि मग गृहमंत्री कसं काय म्हणतात मराठा समाज खुश आहे ते माया कोणी? तुमच्या भोवती ते 4-5 जण हिंडते त्यांच्यामुळे म्हणतात का समाज आहे? ते म्हणजे समाज नाही. तुमच्या भोवती हिंडून आमच्या विरोधात आवाज उठवणाऱ्याची यावेळेस बघा दशा कशी होती आता.
समाजानं आमच्या मोठं करायचं आणि आमच्याच लेकराच्या आरक्षणाच्या विरोधात तुम्ही आवाज उठवायचा, तेही तुम्ही आमच्या समाजाचा असतानाही या समाजानं तुम्हाला मोठं केलं, त्या समाजाच्या पाठीत लात घालण्याचं काम तुम्ही करायला लागले. आमच्या लेकराच्या अन्नात विष घालायचं काम तुम्ही करायला लागले. तुमचे हे लेकरं ते आरक्षण घेणार आहेत, गोरगरिबांचे हे घेणार आहेत. मी बोललो पक्षाला राग आला आपल्या समाजाच्या नेत्याला आणि मंत्र्यांना. वा, जातीला बाप मानायचं तर तुम्ही पक्षाला बाप मानायला लागले आणि मोठं मात्र आम्ही करायचं आणि आवाज आवाज बोललं पाहिजे, तसं वागावं लागतं, मग सन्मान समोरून मिळत असतो. फुकट सन्मान द्यायला आम्ही मोकळे नाही. कुठली भाषा कोणाला शिकवायची? छत्रपतींचे विचार आम्हाला शिकवायचे आणि तुम्ही मात्र गोरगरिबांच्या लेकराच्या अन्नात माती घालायची. ही कोणची भावना आहे तुमची? 10% मान्य नसूनही ते दिलं, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मागं ठेवली. हैदराबादचं गॅजेट मागं घेतलं म्हणून सांगितलं. परवा मुख्यमंत्री साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं राज्यातले सगळे गुन्हे मागं घेतले. आणि मग धराधरी कमी झालोय. काल पण मला कळालं की बीडमध्ये कुठेतरी गेले होते. जालन्याच्या लोकांचा बीडला काय संबंध आहे? तिकडच्याला नोटिसा पाठवते इकडे या म्हणून. इकडं काय आली तो तो आणि आमचा काय संबंध? कोणी सांगितलं? ते म्हणते तो वरून ये. वरून कुठून ये? वरचा मला रोज संध्याकाळी फोन करतोय 3 वाजता. त्यांनी तर आता अशोक चव्हाण साहेबच पाठवले होते. बघितले का तुम्ही टीव्हीला? म्हणलं आता काय आला, आले तुम्ही आचारसंहिता लागल्यावर काडी लावायला आमची, आता काय उपयोग आहे? पण त्यांना लय बोललो नाही, कारण खरं सांगतो कमून बोललो नाही. ते म्हणले मी समाज म्हणून आलो. म्हणलं मग तुम्हाला बोलून काय उपयोग आहे? ते सरकार म्हणून येईल तो नीट बोलला तर हाय. आता आचारसंहिता त्याच्यामुळे नाही बोलत. तुम्ही काळजीच करू नका. तुमच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय हा तुमचा मुलगा मनोज जरांगे हटतच दोष नाही महाराष्ट्रभरातले. मी जाहीरपणानं बोलतो ह्या गोष्टी. इथला दोष असता तर डायरेक्ट म्हणला असतो यांचा दोषी.
Manoj Jarange Patil यांच्या सभेला प्रशासनाचा नकार पण न्यायालयाची परवानगी आणि परळीमध्ये जरांगे पाटलांची सभा सुरू झाली.
मंडळी, कायद्याचा व आदर्श आचारसंहितेचा सन्मान करतो, न्यायालयाच्या नियमांच्या अधीन राहून कार्य करणार, पर कुणाला सुट्टी नाही असं मनोज जरांगे म्हटलंय. लोकसभेच्या आचारसंहितेमुळे प्रशासनाने मनोज जरांगे यांच्या परळी येथील सभेला परवानगी नाकारली. उलट संयोजकांना नोटीसी पाठवल्या, पण समाज बांधव सभा घेण्यावर ठाम राहिले. अखेर उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात प्रकरण गेलं आणि बुधवारीच सुनावणी होऊन न्यायालयाने सभेला सशर्त परवानगी देण्याचा आदेश दिला. यामुळे ऐनवेळी झालेली सभा देखील जंगीच झाली. मग मनोज जरांगे यांनी देखील तडाखेबंद भाषण केलं. सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीकास्त्र त्यांनी यावेळेस सोडलं. गृहमंत्री तसेच संपूर्ण राज्यात हे मराठा समाजावर खोटे गुन्हे दाखल करत आहेत असं ते म्हणाले. बीड जिल्ह्यातही खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. या गुन्ह्याचं दायित्व पालकमंत्र्यांचं आहे. त्यांनी लक्ष घालून गुन्हे मागे घ्यावे अशी मागणी यावेळेस जरांगे पाटलांनी केली. सकल मराठा समाजाच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हनुमान मंदिर समोरील मैदानावर महासंवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीत तालुक्यासह आंबेजोगाई आणि इतर ठिकाणाहून मराठा समाज बांधव, महिला, युवक, कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने जमा झाले होते, उपस्थित झाले होते. मनोज जरांगे पाटील म्हणाले की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठा समाजाला OBC मधूनच आरक्षण द्या, ते घेतल्याशिवाय माघार नाही. आणि येथील संवाद बैठकीचं रूपांतर मराठा एकजुटीने जाहीर सभेत केलं आणि याबाबत परळीकरांचे आभार मानत आपली लढाई चुकीची नाही, समाजाच्या लेकरांच्या न्यायाचा कार्यक्रम हाती घेतला, कायद्याचा व आदर्श आचारसंहितेचा मी सन्मान करतो, न्यायालयाच्या नियमांच्या अधीन राहून कार्य करणार, पण कुणाला सुट्टी नाही, जो कोणी मला विरोध करतो त्यालाच मी विरोध करतो, मला भीती माहिती नाही, सरकारला विनंती आहे की खोटे गुन्हे थांबवा, न्यायालयावर माझा पूर्ण विश्वास आहे, राज्यात बैठका का नाही घ्यायच्या, माझी निष्ठा माझ्या समाज बांधवांशी आहे, मी फुटत नाही, मॅनेज होत नाही, नियमांच्या अधीन राहून बेमुदत उपोषण करतो, तरी शासन गुन्हे दाखल करत असेल तर ते चुकीचं आहे, असा गंभीर आरोप त्यांनी यावेळेस केला. आरक्षण कसं मिळत नाही तेच बघतो असंही ते म्हणाले. आपली एकजूट वाया जाऊ द्यायची नाही आहे. शहरातील आमचे बॅनर का काढले? आम्ही आता बैठका पण घ्यायच्या नाहीत का? धनंजय मुंडे यांचं नाव न घेता मनोज जरांगे पाटील म्हणाले की अगोदर मी त्यांच्यावर बोललो, पण त्यांनी सोशल मीडियावर स्पष्टीकरण दिलं म्हणून काही बोललो नाही. गृहमंत्र्यांनी खोटे गुन्हे दाखल करू नयेत. सर्वांनी 24 मार्चला अंतरवाली सराटीला यावं असं आव्हान देखील त्यांनी यावेळेस येथून केलं. भाजपच्या खासदारांना निवडून देऊ नका अशा पद्धतीच्या, अशा टायटलच्या स्वरूपाचे व्हिडिओ सध्या प्रकाशित होत आहेत.
तर मंडळी, रावसाहेब दानवेंच्या विजयात मराठा फॅक्टर हा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. लोकसभेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. रावसाहेब दानवेंचा प्रतिस्पर्धी कोण याची उत्सुकता लागलेली आहे. मात्र जालन्यात मराठा फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे. एकीकडे मोसंबीचा आगार, स्टील उद्योगाचं केंद्र, तर दुसरीकडे मराठवाड्यातील दुष्काळ प्रवण क्षेत्र ओळख असलेल्या जालन्याची आणखी एक ओळख आहे, ती म्हणजे रावसाहेब दानवे. जालना लोकसभा मतदारसंघ भाजपचा गड मानला जातो. पर्यायाने रावसाहेब दानवे यांचा बालेकिल्ला मानला जातो. 1999 पासून या मतदारसंघावर दानवे यांनी निर्विवाद वर्चस्व गाजवलं आहे. 2009चा अपवाद वगळता दानवेंचं मतदारसंघावर निर्विवाद वर्चस्व राहिलेलं आहे. भाजपच्या अनुभवी आणि 35 वर्ष राजकारणात सक्रिय असलेल्या दानवे यांच्या गडात प्रतिस्पर्धी उमेदवार अजून निश्चित झालेला नाही आहे. जालना लोकसभा निवडणुकीत मराठा फॅक्टर महत्त्वाचा मानला जातो. जालना लोकसभा मतदारसंघात यावेळेस परंपरागत भाजप आणि काँग्रेसमध्ये लढतीची शक्यता जरी असली तरी या मतदारसंघात आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने देखील दावा करण्यात येतो आहे. शिवाय राज्यात मराठा आरक्षणाची ठिणगी पडली आहे. त्या जालना जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील यांच्या लोकसभेच्या निवडणुकीवर प्रभाव असल्याचं बोललं जात आहे. मतदारसंघात यावेळेस निवडणुकीची झुंजार खेळी होऊ शकते. रावसाहेब दानवेंचा प्रतिस्पर्धी कोण हे अजून गुलदस्त्यात आहे. राज्यातील महत्त्वाचे नेते असलेल्या मतदारसंघांपैकी जालना लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. राज्यातील मोसंबीचा आगार म्हटलं जातं, तसंच स्टील उद्योगाचं केंद्र म्हणून जालन्याला ओळखलं जातं. दुसरीकडे मराठवाड्यातील दुष्काळ प्रवण क्षेत्र म्हणून सुद्धा या भागाची ओळख आहे. त्यामुळे इथले प्रश्न, मुख्य प्रश्न आणि समस्या ह्या बिकट आहेत, ज्याचा या निवडणुकीच्या रणसंग्रामात मोठा वाटा आहे. जालना लोकसभा मतदारसंघात केंद्रीय मंत्री म्हणून रावसाहेब दानवे यांनी 2 वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांच्या निमित्ताने काही प्रश्न सुटले तर काही अनुत्तरित आहेत. दुसरीकडे राजकीय द्वंद्वात लोकसभेचा हा संग्राम कसा होऊ शकतो याचा आढावा थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मंडळी, देशामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता जाहीर झाली आहे. राज्यातील अन्य मतदारसंघात उमेदवारीसाठी चढाओढ सुरू आहे. जालन्यात मात्र भाजपचे उमेदवार म्हणून रावसाहेब दानवे यांचं नाव जाहीर झालंय, तरी दानवेंना शह देण्यासाठी महाविकास आघाडीकडून एकही नाव अजून पुढे आलेलं नाही आहे. त्यामुळे सलग 5 वेळा निवडून आलेले दानवे 6व्यांदा दिल्लीवारी करतील की नाही हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.
मंडळी, जालना लोकसभेची रचना जर का आपण पाहिली तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जालना जिल्ह्यातलं जालना, बदनापूर, भोकरदन, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, फुलंब्री, पैठण या एकूण 6 विधानसभा क्षेत्रांचा समावेश होतो. मतदारसंघाचा इतिहास हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. बाळासाहेब पवार, अंकुशराव टोपे यासारखे दिग्गज नेते काँग्रेसच्या वतीने या मतदारसंघाचं यांनी प्रतिनिधित्व केलं. 1991 साली अंकुशराव टोपे यांनी काँग्रेसकडून ही जागा लढवत विजय मिळवला होता. हा काँग्रेसचा आजपर्यंतचा शेवटचा विजय आहे. 1996 पासून ही जागा भाजपसाठी नेहमीच अनुकूल राहिली गेली. 7 टर्म या मतदारसंघावरती भाजपचं वर्चस्व राहिलं आहे. यातील 5 टर्म रावसाहेब दानवे यांचा विजय झालेला आहे. 1996 आणि 98 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तमसिंग पवार हे भाजपतर्फेच निवडून आले होते. 99 मध्ये काँग्रेसचे उमेदवार ज्ञानदेव बांगर यांचा पराभव करीत रावसाहेब दानवे प्रथमतः खासदार झाले. त्यानंतर सलग 5 वेळा रावसाहेब दानवे जालना लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. 1999 मध्ये पहिल्यांदा लोकसभा सदस्यपदी निवडून येण्यापूर्वी 2 वेळेस ते भोकरदन मतदारसंघाचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून देखील राहिलेले आहेत. 2009 मध्ये काँग्रेस उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांच्या विरुद्ध चांगली लढत दिलेली होती. या लढतीत कल्याण काळे यांचा 8,482 मतांनी पराभव झाला होता. 2014 साली मोदी लाटेत रावसाहेब दानवे यांनी काँग्रेसच्या विलास आवताडे यांचा 2,06,000 मतांनी पराभव केला होता. सध्या या मतदारसंघात ताकद कुणाची जास्त आहे ते थोडक्यात बघूयात. जालना कैलास गोरंट्याल काँग्रेस, भोकरदन संतोष दानवे भाजप, बदनापूर नारायण कुचे भाजप, सिल्लोड अब्दुल सत्तार शिवसेना शिंदे गट, पैठण संदीपान भुमरे शिवसेना गट, फुलंब्री हरिभाऊ बागडे भाजप. 2019चा निकाल मागील निवडणुकीत रावसाहेब दानवे 3,32,815 मतांनी विजयी झाले होते. रावसाहेब दानवे यांना 6,98,019 मतं पडली होते, तर विलास आवताडे यांना 3,65,000 मतं पडले होते. शरदचंद्र वानखेडे यांना 777,158 मतं पडले होते.
तर भाजपमधून रावसाहेब दानवे यांना परत एकदा उमेदवारी जाहीर झाली आहे. महाविकास आघाडीमध्ये मात्र उमेदवार आणखी ठरलेला नाही आहे. त्यामुळे इच्छुकांची संख्या वाढतच जाते आणि तुल्यबळ उमेदवाराच्या प्रतीक्षेत असलेल्या आघाडीमध्ये काँग्रेसच्या परंपरागत दाव्यानुसार काँग्रेसकडून कल्याण काळे यांचं नाव सध्या तरी आघाडीवरती आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून ओबीसी नेते म्हणून सत्संग मुंडे यांचं देखील नाव चर्चेमध्ये येत आहे. दरम्यान सातत्याने पराभवाचा सामना करणाऱ्या काँग्रेसकडून ही जागा उद्धव ठाकरे गटाला मिळावी यासाठी जिल्ह्यातील स्थानिक शिवसेना नेते आग्रही असल्याचं समोर येत आहे. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख माजी आमदार शिवाजीराव चोथे यांनी ही जागा उद्धव ठाकरे गटाला सोडण्याची मागणी केलेली आहे. ते देखील रावसाहेब दानवे यांच्या विरोधात दोन हात करण्यासाठी या निवडणुकीमध्ये सज्ज होणार आहेत. याशिवाय नुकताच काँग्रेसमधून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणारे डॉक्टर संजय लाखे पाटील हे देखील उबाठा गटाकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. सध्या तरी महाविकास आघाडीतून काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असल्याचं समोर येत आहे. या मतदारसंघात जातीय समीकरणं ही वेगवेगळी आहेत. एकूण मतदार आहेत 19,38,621. स्त्री मतदार आहेत 9,16,319. पुरुष मतदार आहेत 10,18,251. तृतीयपंथी मतदार आहेत 51. जातीय समीकरण: मराठा मतदार आहेत 3,67,000, मुस्लिम आहेत 3,48,000, ओबीसी आहेत 5,80,000, बौद्ध आहेत 3,28,000 आणि इतर आहेत 3 लाख. तर मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव मराठा आरक्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या जालन्यातून रावसाहेब दानवे आणि कुणाची फाईट होती हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या प्रमुख मागण्या पूर्ण न केल्यामुळे मराठा समर्थकांमध्ये नाराजी पाहायला मिळते. जिल्ह्यात जरांगे पाटील यांना मिळालेला पाठिंबा पाहता समाजातील सरकारविरोधात वातावरण निवडणुकीच्या मतदानात परावर्तित झाल्यास याचा फटका सत्ताधारी पक्षाला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी याविषयी कोणती भूमिका जाहीर केली नसली तरी मधल्या काळात भाजपमधील वरिष्ठ नेत्यांनी त्यांनी जरांगे यांच्यावर केलेले आरोप पाहता स्थानिक पातळीवर मनोज जरांगे पाटील आणि रावसाहेब दानवे यांच्यात अप्रत्यक्षपणे टीका टिप्पणी झाल्याचं पाहायला मिळतं. शिवाय जरांगे यांच्या आंदोलनामुळे मराठा समाजाकडून निवडणुकीत अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही.
साहजिकच याचा तोटा अधिक प्रमाणात सत्ताधारी पक्षाला, पर्यायाने रावसाहेब दानवेंना बसू शकतो. एकंदरीतच काय तर या सगळ्या गोष्टींचा इतिहास पाहिला तर रावसाहेब दानवे यांचा विजय हा सोपा दिसत असला तरीही मनोज जरांगे जर निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर लोकसभा निवडणूक रावसाहेब दानवेंना जड जाईल यात शंका नाही.